नगर दक्षिणचे खासदार कोण? सुजय विखे का लंके? त्यांची पसंती कोणाला आहे? नगरचा खासदार कोण आहे? सुजय विखे.
माझी लंकेला आहे. निलेश लंके.
कुणी पण येऊ, फक्त नगरचा विकास व्हावा.
TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिणचे खासदार कोण, सुजय विखे का लंके? आता आपण जाणून घेऊया, काही रिक्षावाले इथं आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया का त्यांचं मत काय आहे, त्यांची पसंती कोणाला आहे. नगरचा खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? सुजय विखे. सुजय विखे. तर तुमची पसंती कोणाला आहे? सुजय विखेच का?
चांगले माणसं आहेत, काम
चांगलं काम करते. काय काम केलं त्यांनी सांगता येईल तुम्हाला?
चांगलं केलं, ब्रिजचं काम केलं.
हा.
ब्रिजचं बायपास, रस्ते वगैरे.
रस्ते वगैरे केले. आपल्या संग दुसरे बी रिक्षावाले आहे, त्यांचे बी आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. साहेब, 2024चं आता इलेक्शन आहे नगर दक्षिणचं, तर दोन उमेदवार उभे आहेत. एक आहे खासदार सुजय विखे, दुसरे आहे निलेश लंके साहेब. तर तुमची पसंती कोणाला?
सुजय विखे साहेब.
सुजय विखेच का?
सुजय विखे.
सुजय विखेच का?
सुजय विखे का ते आमच्या नगरमध्ये उड्डाण पूल केले, बायपास, परत त्यांचे हॉस्पिटल आहे, इंजिनियर कॉलेज आहे, त्याला आमना मदत भेटते, त्याच्यामुळं सुजय विखेला मानतो.
अजून मी काही रिक्षावाले आहे, त्यांचं आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. खासदारकीचं इलेक्शन आहे, याच्यामध्ये खासदार सुजय विखे आणि लंके अशी लढत होणार आहे, तर तुमची पसंती कोणाला आहे?
माझी लंकेला आहे.
लंके साहेबालाच का तुमची पसंती?
कारण त्यांचं काम चांगलं आहे. लॉकडाऊनमध्ये त्यांनी भरपूर कामं केले, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची पसंत आहे. बाकीचे नाही आहे, पण त्यांचे आहे.
अजून दुसरे रिक्षावाले आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, 2024चं इलेक्शन आहे, तर खासदार विखे विरुद्ध निलेश लंके हे लढत होणार आहे, तर याच्यामध्ये तुमची पसंती कोणाला आहे?
लंके साहेब.
लंकेच का?
लंके, लंके आमची आवड आहे. लंके साहेब. काय आहे, आता ते आम्ही नाही सांगणार, पण आहे आवड लंके साहेब.
तुमची पसंती कोणाला आहे, खासदार सुजय विखे का लंके?
निलेश लंके, कारण की कोविडच्या काळात त्यांनी भरपूर लोकांचे जीव वाचवले आणि तसंच की माझ्या आईला कॅन्सर झाला होता, तर माझ्यासाठी बी त्यांनी खूप अशी मदत केलेली आहे आणि मला खूप मोठा पाठिंबा म्हणून असा निलेश लंकेंनी माझी साथ दिलेली आहे आणि माझं मतदान राहणार आणि शेवटपर्यंत राहणार तर ते फक्त निलेश लंके साहेबांनाच राहणार.
आज बस स्टँड इथे वडापाव या दुकानावर आलेलो आहे. इथं ताई आहे उभा. ताईला विचारू आपण का 2024चा जे खासदारकीचं इलेक्शन आहे याच्यामध्ये सुजय विखे विथ निलेश लंके यांची लढत आहे. ताई, तुम्हाला कोणाची पसंती?
कुणी पण येऊ, फक्त नगरचा विकास व्हावा.
आपले नगरचे खासदार आहे सुजय विखे पाटील. तर आता इलेक्शन आहे सुजय विखे विरुद्ध निलेश लंके, तर तुमची पसंती कुणाला आहे?